रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघानं आयपीएलचं जेतेपद पटकावल्यानंतर देशाला हादरून टाकणारी घटना कर्नाटकात घडली. बंगळुरूमधील चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर संघाच्या सत्कार समारंभाचा कार्यक्रम आणि भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. याच कार्यक्रमाला गालबोट लागून तब्बल 11 जणांचा जीव गेलाय. या प्रकरणी आता कर्नाटक सरकारनं कारवाईचे पावले उचलली आहेत. बंगळुरूचे पोलीस आयुक्त ते आरसीबी संघाच्या मार्केटिंग हेडवर कारवाई करण्यात आली. हे प्रकरण काय आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. आरसीबीने 18व्या वर्षी आयपीएलची ट्रॉफी जिंकली. तब्बल 18 वर्षानंतर आरसीबी संघाने पहिल्यांदाच विजयाच्या ट्रॉफीवर नाव कोरल्यानं कर्नाटकात जल्लोषाचं वातावरण होतं. याचवेळी चिन्नास्वामी स्टेडियममध्ये या खेळाडूंचा सत्कार समारंभ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. हा संघ स्टेडियम समोर पोहोचण्याआधीच अलोट गर्दीमध्ये चेंगराचेंगरीची दुर्दैवी घटना घडली. या घटनेत तब्बल 11 जणांना आपला जीव गमवावा लागलाय, तर 50 जण जखमी झाल्याची माहिती आहे. या घटनेनंतर संपूर्ण देशातून हळहळ व्यक्त होत असतानाच आता कर्नाटक सरकारने पोलीस आयुक्तांसह आरसीबी संघाच्या मार्केटिंग हेडवर कारवाई केली. आरसीबीचे मार्केटिंग हेड निखिल सोसळे यांना अटक केली, तर पोलीस आयुक्तांसह 8 अधिकाऱ्यांचं निलंबन केलंय. मार्केटिंग हेड निखिल सोसाळे यांना बंगळुरू विमानतळावरून अटक केली असून ते मुंबईला जाण्याची तयारी करत होते. मात्र त्यापूर्वीच पोलिसांनी त्यांना अटक केली. चेंगराचेंगरी प्रकरणी निखिल सोसाळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या आदेशानुसार त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर दुसरीकडे या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी आरसीबी आणि इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीच्या उच्च अधिकाऱ्यांना अटक करण्याचे आदेश दिलेत. काल रात्री उशिरा मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात मोठी कारवाई करत पोलीस आयुक्तांसह 8 अधिकाऱ्यांना निलंबित केलंय. यासोबतच कर्नाटक क्रिकेट असोसिएशनचे सचिव आणि कोषाध्यक्ष फरार झाले आहेत. तर पोलिसांनी विजयी परेडचे आयोजक डीएनए एंटरटेनमेंट नेटवर्क प्रायव्हेट लिमिटेडच्या 3 कर्मचाऱ्यांनाही ताब्यात घेतलंय. याबाबत अद्याप पोलिसांनी कोणताही खुलासा केलेला नाही. दरम्यान 18 वर्षात पहिल्यांदा आयपीएलचे जेतेपद पटकावल्यानंतर आरसीबी कडून विजय मिरवणूक काढण्यात येणार होती. मात्र त्यापूर्वीच चिन्नास्वामी स्टेडियमवर अचानक चेंगराचेंगरीची घटना घडल्यानं तब्बल 11 जणांना जीव गमवावा लागलाय, तर 50 जण जखमी झाले आहेत. आता पुढील काळात या प्रकरणात काय होणार हा प्रश्न सध्या अनुत्तरितच आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि आमच्या LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार म्हणाले त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.